सध्या सोशल मीडियावरती मन हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे. ही घटना आहे मध्य प्रदेशमधील. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला पाहून अनेक नेटकऱ्यांनी सरकारला लाजा वाटू द्या अशा अनेक कमेंट्स केलेले आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मुलगा आपल्या वडिलांना हातगाडीमधून हॉस्पिटलला नेताना तुम्हाला दिसत आहे, तर दुसऱ्या बाजूला त्या मुलाची आईसुद्धा आहे. एवढंच नव्हे तर तुम्ही हॉस्पिटलच्या पुढे बघू शकता की अनेक रुग्णवाहिका तिथं उभ्या केलेल्या आहेत, परंतु याचा काय फायदा अशा अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्स केलेले आहेत. आपला भारत कितीही आधुनिक क्षेत्राच्या बाबतीत पुढे गेलेला असला तरी अशा अशा गोष्टी सुधारल्या पाहिजेत अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्स या व्हिडिओवरती आलेल्या आहेत. ही मन हेलावून टाकणारी घटना मध्य प्रदेशमधील असून हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओवरती केलेल्या आहेत.